घटनेवर त्यांना कोणतरी प्रश्न विचारला आता भारतीय जनता पक्षाची अगर एवढीच तुम्हाला एलर्जी आहे हल्ली झालेल्या लंडनच्या सुट्टीमध्ये तुम्ही आणि उद्धव ठाकरे हे कुठल्या भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींना भेटले याच्या फोटोग्राफ आणि काही व्हिडिओ दाखवायचे का मग तेव्हा तुम्हाला भारतीय जनता पक्ष अपवित्र वाटलं नाही का मग प्रकाश आंबेडकरजींनी जेव्हा तुम्हाला महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये विचारलं की विचार आम्हाला लिहून द्या ते तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर उभाता जाणार नाही मग तुम्ही प्रकाश आंबेडकरजींचं का ऐकलं नाही आणि मग का लिहून दिला नाही बाबा आम्ही कधीही भारतीय जनता पक्षावर जाणार नाही उगाच दिल्लीमध्ये बसून आता वल्गणा करायच्या आता बडबड करायची पण तुमचे नेते मंडळी तुमचे मातोश्रीचे नातेवाईक कुठल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला कुठे कसे कधी भेटतात मग कधीतरी त्याचं प्रेझेंटेशन हे महाराष्ट्राच्या समोर आम्हाला दाखवायला लागेल त्याची भावना होती त्यांनी ती व्यक्त केली त्या संदर्भात पक्षाचे वरिष्ठ त्या बाबतीची दखल घेतील पण एक लक्षात घ्या जेव्हा पक्षा पक्षश्रेष्ठीने काही निर्णय महायुतीच्या संदर्भात घेतलेले आहेत ते फार विचारपूर्वक घेतलेले आहेत काही कॅल्क्युलेशन करून घेतलेले आहेत अजितदादांना बरोबर घेऊन कोणाला कुठे कुठे फायदे झाले आहेत कोणी कुठे कुठे आपली पक्षाची ताकद वाढली आहे किंवा वाढेल या सगळ्याचा अभ्यास करून ही महायुती एकत्र आलेली आहे आम्हाला महाविकास आघाडीला थांबवणं <coughs> हा आमचा उद्दिष्ट असला पाहिजे म्हणून आता तरी महायुतीमध्ये अशा पद्धतीचे कुठलेही वक्तव्य होऊ नये असा मता आम्ही लोक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला कोणीही वाकड्या नजरेने पाहू नये येऊ आणि ते थांबवण्यासाठी आमच्या भारतीय जनता पक्षाचे आम्ही सगळेजण सक्षम आहोत म्हणून कोणी ठीक आहे कोणी आपलं मत व्यक्त केलं तर कोण त्यांच्या ऑफिस आणि कार्यालयावर पोचत असेल तर आम्हालाही कार्यालय आणि ऑफिसचे पत्ते चांगले माहिती आहे आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याला गालबोट लागता कामा नये कालपासून जे काही ह्या गोष्टी मोठ्या करतायत एका आजारी माणसाला अगर देवेंद्रजींनी छातून वरती घेऊन गेले त्याच्यात काय वायुगा नाही आहे माणूस आजारी आहे छातात छातीत नऊ नऊ स्टॅम्प आहेत जिन्याने वरती चढण्यासारखी अवस्था विचारायची नाही आहे पण आमच्या देवेंद्रजींनी थोडा समाजसेवा केला केली असेल तर ह्याच्यामध्ये वाईट होऊ नये आणि उद्धव काय तुम्ही चॉकलेट द्या मिठाई घ्या हे बाळासाहेबांचा झालेला ना नाही स्वतःच्या भावाचा झाला नाही ना स्वतःच्या रक्ताच्या भावाचा झालेला नाही हिंदू समाजाचा झाला नाही ना तर धा ना तो माणूस कोणाचाही होणार नाही त्याच्यावर कोणीही विश्वास देऊ नये कारण का जो स्वतःच्या वडिलांच्या विचारांची अगर तो निष्ठा ठेवू शकत नाही तर तो कोणाची कळू शकत नाही म्हणून अशा विकृत माणसावर विश्वास जास्तवर ठेवू नये त्याला चॉकलेट द्या मिठाई द्या काही द्या त्याच्यात काही बदल होणार नाही रस्त्यातच गद्दारी आहे तो आमचा प्रश्न आहे काही एक दोन घटना इथून झाल्या असतील कुठले विषय बाहेर आलेच नाही किंवा महायुतीच सरकार आहे तीन तीन पक्ष आहेत एवढे मोठे पक्ष आहेत एवढे आमदार खासदार आहेत काही काही घटना इथले तिथे होतात आता आमच्या कोकणात पण नाही ना अतिउच्च कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेले आम्ही जमजवला होतात या सगळ्या गोष्टी

ने ये कहा कि भारतीय जनता पार्टी एक अपवित्र है उनके साथ जाके हम अपवित्र खुद को नहीं करना चाहते तो फिर मैं संजय राजाराम राउत जी को पूछूंगा कि वो और उनके जो उद्धव ठाकरे जी है वो कौन से कौन से बीजेपी के लीडर को लंदन में उन्होंने मुलाकात की कौन से होटल में की उस टाइम पे संजय राउत ने कौन से कलर का स्वेटर पहना था कौन सी कैप पहनी थी उसका सारे फोटोग्राफ हम लोग दिखाए क्या कभी बीजेपी के लीडर अपित्र नहीं थे क्या फिर जब प्रकाश अंबेडकर जी ने उनको महाविकास आघाड़ी में पूछा था मीटिंग में पूछा था क्या आप के दो क्या बीजेपी के साथ कभी नहीं जाएंगे तो फिर प्रकाश अंबेडकर जी को क्यों नहीं लिख के दिया कि आप बीजेपी के साथ कभी नहीं जाएंगे संजय राउत जी ने अपने औकात के हिसाब से मुँह खोलना चाहिए और ज्यादा मुँह खोलते बैठेंगे तो फिर हमको भी फोटोग्राफ और वीडियो थोड़े दिखाने पड़ेंगे और फिर शर्म आएगी फिर उगाच लावतात आणि त्या नालायक माणसाला परत कुठे चुकून जे पवार साहेबांनी चुक केली करायला लावतात त्याचा दुसरा अर्थ असाही होतो की बाकी सगळे महाविकास आघाडीतले मग आमचे पटोले असतील हा मग आमचे राष्ट्रवादीचे हे सगळे नालायक आहेत एकच उद्धव ठाकरे याचा अर्थ असं होतो का बाकी कोणच मुख्यमंत्री पद होऊ शकत नाही का आणि मुख्यमंत्री पडणार कधी तीन हजार पन्नासला आमचा पुढचा मुख्यमंत्री तर महायुतीचाच आहे उद्धव ठाकरेचा मुख्यमंत्री आणि दुसऱ्या मुख्यमंत्री बनल्या तर येत नाही सकाळी सकाळी काल लोक मार्गामध्ये तीनदा उपाध्यक्षांच्या कॅबिन मध्ये वॉशरूम वापरण्यासाठी जातो तिथे सगळे बसलेले असतात म्हणजे काय मग आम्ही का आता काय वेगळा अर्थ काढायचा सगळेजण वॉशरूम जिथे देवत होते तिथे आमचे जयंत पाटील जी त्यांचे ते नेते आले ने चर्चा आले पण याच्यामध्ये भेट कुठे होते सगळे खुश आहेत भरपूर निधी भेटत आहे महायुतीचं सरकार व्यवस्थित सुरू आहे ते फक्त आपले चालू आहे आपलं कोण ना कोणतरी काढायला तर काम चालू आहे त्याच्यात काय आम्हाला फरक पडत नाही बातम्या नाही आल्या तर आम्हाला तुमच्या लोकांची एवढी चिंता आहे म्हणून आम्ही बातम्या तयार करतो ना तुमचे हे सगळे चॅनल कसे चालणार आम्हाला तुमची एवढी चिंता आहे म्हणून तर आम्ही काय ना काहीतरी कोणाच्या तरी बाथरूम मध्ये जातो कोणाच्या तरी, तरी लिफ्ट मध्ये जातो काल बरोबर लिफ्टची बातमी चालली की नाही त्याची रॉयल्टी तुम्ही आम्हाला दिली पाहिजे सगळ्या जणांना सापूर <laughs> <थारे> येथे <दे। laughs> <laughs> शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय यामध्ये पंजाबी खाली चायनीज सह अस्सल मराठमोड जेवण विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवयांसाठी ठरते खास आकर्षण या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल ठिकाण साकूर चौकली साकूर